नाशिक येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन राणेनगर सिडको परिसरात पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुखवटे लावत काळी राखी बांधून शेतकऱ्यांच्या झालेल्या आत्महत्यांची जाणीव करून दिली आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं हे आगळं वेगळं रक्षाबंधन करण्यात आलंय. यावेळी संपर्क प्रमुख दत्तू बोडके, जिल्हा प्रमुख शरद शिंदे, शहर प्रमुख श्याम गोसावी, नवीन नाशिक प्रमुख निवृत्ती धात्रक, उपजिल्हा प्रमुख अमजद पठाण, युवा आघाडी जिल्हा प्रमुख जगन काकडे, विभाग प्रमुख वैभव रोकडे, सामाजिक कार्यकर्त्या शोभाताई काळे, किशोरजी काळे, पूनमताई बोडके, मयूर धात्रक, सुदर्शन धात्रक, पंकज बैरागी, जयेश काळे तसंच प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तू बोडके यांनी अधिक माहिती दिली.
अ, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक जाहीर सभेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांची कर्जमाफी करून अ, हा सातबारा कोरा करू असं त्यांनी सांगितलेलं होतं, परंतु त्यांना सत्तेवर आल्यानंतर त्याचा विसर पडला आहे. त्या अ, म्हणूनच त्यांना आठवण करून देण्यासाठी, या सरकारला आठवण करून देण्यासाठी माननीय अ, माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या अ, नेतृत्वात, त्यांच्या माध्यमातून राज्यभरात अनेक आंदोलन झाली. सात दिवसाचं उपोषण आंदोलन झालं, सात दिवसाचं पायी आंदोलन झालं, अ, मशाल आंदोलन झालं, तशी वेगवेगळी आंदोलनं जोपर्यंत सरकार या शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाही तोपर्यंत या राज्यात शेतकऱ्यांचं हे आंदोलन चालूच राहणार आहे. आपण अ, गेल्या दोन तीन दिवसापूर्वी बघितलं, बच्चूभाऊ यांच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार येथील पाटपिंपरी या गावाने तर पूर्ण गावातील घरोघरी अ, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे म्हणून पूर्ण गावात घराच्या भिंती रंगवून एक प्रकारे सरकारला तो अ, म्हणजे आठवण करून दिली आहे. त्याच पद्धतीनं आम्हीही बच्चूभाऊंना या नेतृ आंदोलनामध्ये सहकार्य म्हणून ना नाशिक जिल्ह्यातूनही, नाशिक विभागातूनही घरोघरी आम्ही अशा प्रकारचे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा करा कोरा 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 अशा प्रकारचे बॅनर लावून हा सर्व विभागातून महाराष्ट्रातून सरकारला याची जाणीव करून देणार आहोत. जोपर्यंत सरकार हे शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाही, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करत नाही, तोपर्यंत ही शेतकऱ्यांच्या बाजूने हे आंदोलन चालूच राहणार आहे. धन्यवाद.
जागतिक आदिवासी दिन तसेच रक्षाबंधनाच्या दिवशी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं नवीन नाशिकच्या राणेनगर सिडको परिसरात एकत्रित येऊन पंतप्रधान तसेच मुख्यमंत्र्यांचे मुखवटे घालून हातात काळी राखी बांधून हे निषेध रक्षाबंधन करण्यात आले. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.